तोताराम पाटील, येना अकरा अडकोतनं राहतो आणि बाळासाहेब ठाकरे उद्यानातनं बोलतोय. आता संध्याकाळच्या वेळेस सर्वच अ, ज्येष्ठ नागरिक वगैरे इकडे फिरण्याच्या दृष्टिकोनातून येतात, आपल्या विरंगुळ होण्यास एका ठिकाणी कुठेतरी बसतात. पण एवढ्या मोठ्या प्लेग्राऊंडमध्ये गोळाफेक करणं हे न क क्रिकेटचे न मैदानासारखं कोणतरी न येतं न क्रिकेट खेळतं बरं का. इथे बऱ्याचशा अपघात होण्याची शक्यता आहे. तर याच्याविषयी कोणीतरी दक्षता घेणार, वारंवार वारंवार सांगून आम्ही कंटाळल्यासारखं झालं आहे आणि परत याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावं अशी आमची इच्छा आहे. आणि बरेचसे काही इथे न ज्येष्ठ नागरिक वगैरे बसलेले असतात, तर त्यांच्याही तुम्ही तर प्रतिक्रिया जाणून घ्या. म्हणजे हा एक कुठेतरी एखादा इन्सल्ट घडतो आणि नंतर मग त्याच्यावर कोणाला तरी जाग येते, तर ते करण्यात काही योग्य नाही आहे. तर आधीच आम्ही पूर्ण पुनर्सूचना देतोय की हे सर्व बंद व्हायला पाहिजे.
सध्याला आता इलेक्शन लागलेलं आहे आणि या ठिकाणचे माजी नगरसेवक कोणी लक्ष वगैरे देत आहे का?
पण ते येतात, कधीतरी येतात, पंधरा दिवसांनी एक महिन्यानं कधीतरी बोललो तर येतील, राऊंड मारून ते परत ते तेच ते तेच ते ते पाळ करण्यात काय अर्थ नाही. परत परत तोच तो रिपीट होत आहे ते सर्व.
मग गार्डनमध्ये आपल्या सुविधा काय पाहिजे आपल्याला?
गार्डनमध्ये तर काय आता हे न पावसाळ्याचे दिवस आहेत, हे हरवण नाही काही काही नाही काही नाही येतात इथे. घाण स्वच्छता वगैरे नसते, असे न कचरा वगैरे कचरा कुंडी असते, काही असते, पुनर्सूचना हे करावं लागतं आणि वारंवार सांगून सुद्धा काही होत नाही.
स्वच्छता तर पूर्णपणे इथं आहे, पण आता पावसामुळे तर गवत वगैरे जास्त वाढलेलं आहे.
आणि गावामध्ये आता हे पावसामध्ये शक्यता आहे ते समजू शकतो, पण ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत कुठेतरी अपघात होणार नाही. आता हे तुम्हाला माहिती आहे ते एक मागच्या महिन्यात माग मागच्या महिन्यात आपला काय काय घटना घडतात अशा, तर पूर्ववत कधी कुठेतरी इथे पण काही होऊ नये याची दक्षता घेणं गरजेचं आहे. आणि याच्याविषयी कोणातरी जागरूकता निर्माण होऊन याच्यावर कोणाला लक्ष घाला प्रामाणिकपणानं, अशी आमची इच्छा आहे.
अच्छा, आपलं नाव? आपलं नाव?
तुकाराम तोतम पाटील.
धन्यवाद.
मी सुनीता सराफ. मी अं, गा ठाकरे गार्डनमध्ये रोज येते फिरायला, पण इथं व्यवस्था नाही आहे व्यवस्थित, कुणी लक्ष देत नाही आहे. कारण अं, लहान मुलं असतात, बायका म्हातारे बायका असतात, फिरतात. हे बॉलवाले, हे गोळा फेकवाले यांचा त्रास असतो आणि चिखल होतो, बायकांना चालता येत नाही, भरपूर काही त्रास होतो. आता हे सगळे फिरणारे भरपूर असते, सकाळी संध्याकाळी भरपूर म्हातारे, ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ म्हातारे असतात काही. हे बॉलवाले तर ऐकतच नाहीये, त्यांना कुणी दापत पण नाहीये, त्यांना बोललं तरी ते ऐकत नाही आमचं.
तर ह्या गार्डनमध्ये आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मान्य म्हणजे व्यवस्थितपणा पाहिजे इथं, सगळ्यांना कुणीतरी अं, दापायला पाहिजे, कुणीतरी व्यवस्थित पाहिजे. चिखल होतो, चिखल पण न- असतो, चिख घसर येता जाता पावसा झालेला असतो, घसर होते.
चार वाजता एखादा चक्कर मारायला पाहिजे, कुणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे, या मुलांना दापायला पाहिजे. आता स- काहीच नाही ना सुविधा म्हणून असं काही नाही आहे इथं. एवढे सगळे येते पब्लिक, पण सुविधा नाही ना त्यांच्यासारखी त्यांना. सगळ्यासारखं पाहिजे ना, व्यवस्थितपणा पाहिजे ना. व्यवस्थितपणाच नाहीये. केलं म्हणून केलंय ते गार्डन फक्त, तिथं काही कोणी अं, लक्ष देत नाहीये. लक्ष द्यायला पाहिजे, व्यवस्थित ठेवायला पाहिजे त्याला.